मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील पळसावडे येथील माणगंगा विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या चेअरमनपदी कुंडलिक यादव यांची तर व्हाईस चेअरमनपदी शहाजी खटके यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. विद्यमान चेअरमन सुनील बाबर आणि व्हाईस चेअरमन हितेश काळे यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागेवर चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवड करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी संतोष आवळे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचे आयोजन केले होते. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा सचिव गौरीहर काटकर यांनी काम पाहिले. यावेळी कुंडलिक यादव यांचा चेअरमन पदासाठी तर शहाजी खटके यांचा व्हाईस चेअरमन पदासाठी एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी संतोष आवळे यांनी जाहीर केले. यावेळी काकासो यादव, नारायण शेंडगे, मंगल यादव, नंदाबाई वरकाटे, सुभाष बनसोडे, राजेंद्र गाढवे आदी संचालक उपस्थित होते. कुंडलिक यादव यांची सहाव्यांदा चेअरमनपदी निवड झाली आहे. यापूर्वी सलग वीस वर्ष चेअरमन म्हणून उत्कृष्ट कार्य केलं आहे. निवड झालेल्या नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमनचा सत्कार करून फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करीत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शिवाजी यादव, ज्ञानदेव काळे, धोंडीराम यादव, हनुमंत यादव, रामभाऊ यादव, लक्ष्मण शेंडगे, विष्णू यादव, संपत शेंडगे, भाऊसाहेब चव्हाण, श्रीरंग शेंडगे, सर्जेराव वरकाटे, धर्मू यादव, विशाल यादव, रणजित यादव, रितेश यादव, ओंकार यादव, वसंत खुपकर, कृष्णा यादव आदी मान्यवर उपस्थित होते. माणगंगा विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या चेअरमनपदी कुंडलिक यादव यांची तर व्हाईस चेअरमनपदी शहाजी खटके यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून स्वागत आणि अभिनंदन होत आहे.
माणगंगा विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी पळसावडे या संस्थेची स्थापना एक दोन दोन हजार तीनला स्थापना होऊन झाली आहे. या स्थापने स्थापनेमध्ये स्वर्गीय सदाशिवराव पोळतात्या व माजी आमदार तुकाराम तुपे यांनी ही निर्माण केलेली संस्था. या संस्थेचे मी वीस वर्ष संचालक असून अध्यक्ष होतो. आता पुन्हा मला सहाव्यांदा पदाची नेमणूक केली, याबद्दल मी गावच्या सर्व सभासदांचे आभार मानतो की मला चेअरमन पदावर पुन्हा एकदा संधी दिल्याबद्दल. या संस्थेच्या माध्यमातून भरपूर उन्नती झाली, शेतकऱ्यांची उन्नती झाली. ह्या संस्थेमध्ये ज्या सभासदांचं शैक्षणिक लोन, पाईपलाईन, शेती भरणे, शेत जमीन दुरुस्त करणे, इतर नाबार्ड स्कीम, त्याच्याविषयी अनेक ज्या पिक पिकांच्या ज्या सुविधा म्हणजे द्राक्ष असो, डाळिंब असो, त्यांचे विम्याचे जे संस्थेने चांगल्या पद्धतीत काम केले आणि त्याच्या पद्धतीत चांगल्या पद्धतीत त्यांना पीक विमा मिळवून दिला.
किंवा ज्या काही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या ह्या संस्थेमध्ये चालल्या, उलाढाली चांगल्या पद्धतीत झाल्या. त्यात बोगस शेतकऱ्यांना कुठलेही शेत शेतकरी वाटले वाटप केलेलं नाही किंवा बोगसगिरी कुठेही झालेली नाही. अशा आमची ही संस्था एकमेव माण तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीत कार्यरत कार्यरत झालेली संस्था असून दरवर्षी शंभर टक्के होते. ह्या संस्थेचं इथून पुढे कारभार मी चांगल्या पद्धतीने पार पडीन. हे धन्यवाद.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.